गणेश चतुर्थीचा सण हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास असतो, पण हा सण Harshada Khanvilkar आणि मृणाल देशपांडे यांच्यासाठी किती खास आहे हे जाणून घेऊया त्यांच्या काही खास आठवणीतून.
मी जसं म्हणते ना की काही कोर गोष्टी तुमच्या सेम असतात ना कोरमधल्या, त्याच्यामुळे तुमचं नातं त्या विश्वासावर टिकत जातं.
येस.
जसं स्पिरिच्युअलिटी, की अपने से किसी का अच्छा नहीं हो रहा है तो it's okay, किसी का बुरा नहीं करने
हो.
बुरा मत चाहो.
जाते.
बरोबर आहे.
I think he value आमच्या दोघींमध्येही आहे की भाई अच्छा नहीं हो रहा अपने से जाने दे. या कोणाला जर आम्हाला काही मदत करता येत नसेल तर अनेक वेळेला आम्ही एकमेकींबरोबर शेअर केलं, यार शिट यार अपने को नहीं कुछ करने को हो रहा है. आर्थिक असेल किंवा काही असेल, एका पॉईंटच्या पुढे आपण नाही करू शकत.
हो.
आमच्या दोघींचाही खूप विश्वास आहे त्या एनर्जीवर की कोणीतरी आहे जी आमची काळजी घेते, कोणीतरी आहे जे आमच्या पाठीशी आहे, कोणीतरी आहे जे आम्हाला अनेक संकटातनं बाहेर काढतं.
काळजी घेते. हो.
म्हणजे आम्ही इतकी वर्ष काम करतो तरीसुद्धा सिच्युएशन ती येतेच जेव्हा कडकी लगी आहे असं एकमेकींना म्हणावं लागतं. पण I think हा ठाम विश्वास की कुठली तरी एनर्जी जी आमच्याकडे लक्ष देऊन आहे. आणि म्हणजे मला गणपती हा तर म्हणजे तिच्या घरात तर गौरी गणपती, आम्ही तिलाच गौरी म्हणतो.
हो.
म्हणजे मृणाल त्या दिवसांमध्ये मृणालकडे जर तुम्ही बघाल तर तिच्या घरात एक वाईब आहे, एक घराची वाईब आहे आणि त्याला कारणीभूत मृणाल देशपांडे आहे.
येस.
नाही, माझा नवरा पण.
की नवरा तर तुझा चांगला माणूसच आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल नको बोलूया आपण, तो एक वेगळा इंटरव्ह्यू असेल. बट I think मृणालमध्ये एक जी बायको आहे ना, एक जी आई आहे जी त्या घरात वावरते, ती त्या 7 दिवसात खरंच गौरीसारखी दिसते.
वॉव!
म्हणजे मृणालला तसे आम्ही म्हणतो की ती तयार झाली, साडी नेसली की गौरीच दिसते. पण त्या 7 दिवसात घरात देवाचं जेव्हा मृणाल ठरवून करते ना, जे देख मृणाल का एक अपना एक मन है, आप मृणाल से कुछ भी जबरदस्ती नहीं करवा सकते, मेरे से करवा सकते हो तुम ऍक्च्युली वो सिच्युएशन में.
येस. हो.
मृणालला जर एथिकली गोष्ट पटली नाही तर तुम्ही काही करा, मृणाल ते करणार नाही. जर तिला वाटलं हे एथिकली रॉंग आहे, हे नाही मी केलं पाहिजे, हे मला पटलेलं नाही, मृणाल नाही करणार. तेवढी ती हेडस्ट्रॉंग आहे.
येस.
मला कदाचित तुम्ही काहीतरी चल रे, आणि त्याच्यात मी एवढं सिरियसली नाही घेत, छोड ना, जान दे, खतम करो बात, असं मी करू शकते.
हां.
मृणाल तसं नाही करत. सो मुझे हमेशा लगता है कि Mrunal is a more stronger person because she knows वो क्या नहीं करेगी. आणि ethically not to hurt people or anyone. म्हणजे bending is very easy for her की वो उसके हस्बैंड के लिए, उसके बच्चे के लिए, मेरे लिए. 3 माणसं मला माहिती आहेत ज्यांच्यासाठी ती कोणालाही जाऊन सॉरी म्हणेल.
आणि कोणालाही जाऊन thank you म्हणेल विदाउट क्वेश्चनिंग की अरे वो हर्षदा ने बोला था सॉरी बोलना है तो मैंने बोल दिया, हर्षदा ने बोला thank you बोलना है तो मैंने बोल दिया, चंदू ने बोला सॉरी बोलना है बोल दिया, thank you बोला, सिद्ध केले तो वो कुछ भी कर सकती है.
बोल दिया.
पण अदरवाईज ती खूप हेडस्ट्रॉंग आहे. तुम्ही तिला काहीही मूर्ख नाही बनवू शकत, वेड्यासारखं काही करायला नाही लावू शकत. सो देवी अशी गोष्ट आहे ना, मेरे से भी ज्यादा वो उस चीज को मानती है कि बिना श्रद्धा के कुछ नहीं करना चाहिए.
येस.
आणि जेव्हा ती ते करते तर ते फुल ऑन करते.
मला असं वाटतं की आपण we are not one of those people की जे पहाटे 5 वाजता उठून देवाची पूजा करून, हे करून, ते करून, सगळं करून निघेल. इतकं रिलिजियस गोष्टी आपल्याच्यानी रोजच्या रोज होत नाही. पण आपण जे आत्तापर्यंत आलेलो आहोत, आपली मेहनत आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला आशीर्वाद आहे. You are blessed. तुझ्या मागे कुठली तरी एक पॉवर आहे म्हणून तू इथपर्यंत पोहोचली आहे, अशी माझी श्रद्धा आहे.
येस.
माझा बाप्पा, माझा राम माझ्या पाठीमागे आहे म्हणून मी आत्तापर्यंत इथे आहे.
हो. नक्की.
आज खूप लोक आहेत की जे माझ्यापेक्षा खूप टॅलेंटेड पण असतील, पण अनफॉर्च्युनेटली त्यांच्याकडे काम नाही आहे. देवाच्या कृपेने असं नाही तसं, तसं नाही असं आपल्याला काम मिळतं आहे.
आणि आपल्या आवडीचं काम, आपल्याला जे करायचंय ते
आपला संसार, आपल्या आवडीचं, हां, म्हणजे आपलं पॅशन आणि प्रोफेशन दोन्ही सेम आहे.
सेम आहे.
ह्याच्यासारखं ब्लेसिंग तर कुठलंच नाही आहे. मग तुम्हाला त्याच्यासाठी जर रोज नाही तर किमान 8 दिवस तुम्हाला जर काढायचे आहेत त्याच्यासाठी वर्षातनं, तर तेवढं तर काढू शकतो. तो तुमचं आयुष्यभर काळजी घेत आहे ती व्यक्ती, मग त्याच्यासाठी 8 दिवस तुम्ही त्याच्या सेवेसाठी नाही काढू शकत.
येस.
मग ती जी काढलेली आहे तर मग ती पूर्ण मनापासून करायचं. तू जे काही असेल, म्हणजे चुकलं माकलं जे काय ते सगळं पोटात घालतो देव. देव काही असं म्हणत नाही, अगं बाई तू मीठ जास्त टाकलं आता बघ आता कसं करतो, असं काही नसतं त्यांचं. सो माझ्या श्रद्धेने, माझ्या यांनी जे शक्य असतं ते मी करते प्रेमाने.
आणि जसं ती म्हणाली की जसं मी म्हणते की माझ्यासाठी, चंदूसाठी, सिद्धसाठी काही करेल, तिचा नवरा खूप स्पिरिच्युअल आहे, त्याच्या संस्कारातून ते आलेलं आहे.
हो.
आणि मग ती एक गोष्ट आहे जी मला खूप ब्युटिफुल वाटते की इतक्या वर्षाच्या संसारानंतर सुद्धा चंदूला हे आवडतं ना, मग मला करायचं.
वा.
सो I think एका पॉईंट नंतर तुम्ही लग्नात मित्र झालेले असतात, तुम्हाला एकमेकांना प्लीज करायची गोष्ट गरज नसते खरं तर, पण मृणाल ते करते.
हो.
आणि ते मी तिच्याबरोबरच्या आयुष्यात मी स्वतः बघितलेलं आहे की एखादी गोष्ट तिला नाही वाटत आहे पण चंदू इससे खुश होगा, हे चंदूला ते आवडणार आहे,
असं तर मी ती करते.
सो ही क्वालिटी जेव्हा असते ना की हम किसी के लिए ये कर सकते हैं, जबकि वो कधी कधी we don't believe in it, we don't want to do it, whatever, but just because you are going to make someone happy, you want to do it and then you are doing it with full heart.
अगदीच.
मग काटकसर नाही त्याच्यात, करताना काटकसर नाही, मग फुल ऑन. सो I think ती खूप कमाल गोष्ट आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.